नो सुंदर असं पेडगावकरांचं आदतचं आणि ओपनचं मैदान पार पडलं आणि विशेष म्हणजे अ, काल ओपनच्या मैदानात विक्रमी वॉचिंग झाले तीन मिलियन आणि या तीन मिलियन म्हणजे तीस लाख जणांनी व्हिडिओ बघितला लाईव्हला आणि लाईव्हचं प्रक्षेपणाचं अ, खरं अ, म्हणजे आभार मानले पाहिजे दादांना, कारण नेट प्रोव्हाइड केलेलं आणि घरी बसून मागच्या वर्षीसारखं या वर्षी पण प्रेक्षकांना हे मैदान पाहता आलं. काय सांगाल दादा?
अ, आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे मी कधी स- म्हणजे एवढं रेकॉर्ड ब्रेक लोक ला लाईव्हला बघतील असं मला वाटलं नव्हतं. हे फक्त तर एका चॅनलला पी पी थ्रीला होतं, अजून एस टी सी होतं, अजून श्री गणेश होतं.
पित्री.
तर त्या दोन तीन चॅनलचं मिळून तर खूपच गेलं असेल मला वाटतं. म्हणजे लोकांना किती मैदानाबद्दल ओढ, किती गोड आहे त्याच्यातून हे दिसून येतं आहे. आणि राहिले प्रश्न मदत करणं, मदत करणे माझ्या रक्तातच गुण आहे, त्यामुळे असं मला काय त्यात वेगळे पण वाटत नाही.
अ, दादा, पेडगावकरांचं मैदान पेडगावकरांनीच अ, करून दाखवावं, त्याबद्दल काय सांगाल? कारण अ, अ, आदतला जवळपास अकराशे गाड्या होत्या, ओपनला एक हजार गाड्या नोंद झालेल्या आहे. सकाळी सात वाजता अ, सुरुवात झाली, फायनल पाच वाजता झाली.
खरं तर पेडगावकराचं मैदान पेडगावकरांनी करण्यापेक्षा ना हे मैदान पेडगाव जर यात्रा कमिटी आणि पेडगाव हे जे फक्त नावाला आहे, हे मैदान पूर्णपणे जे ही आपण बैलगाडी मालक, चालक म्हणजे शेतकरी हे आपण आपलं स्वतःचं मैदान समजतो आणि म्हणून हे मैदान एवढं साडेचार किंवा पाच वाजता जे फायनल पूर्ण पूर्णतः जात आहे ना, त्याचं मूळ कारण असं आहे. आणि पेडगावकर त्या मैदानाला फक्त शिस्त लावतात आणि त्याचं श्रेय आपण त्यांना सर्व दिलं पाहिजे.
नातं काय होय, कारण एक प्रकारे म्हणतात ना ते अ, या धरतीशी तुमचं नातं आहे शंभर टक्के, कारण एक वेगळंच प्रेम पाहायला मिळते.
आताच मगाशी जे एका यूट्यूब चॅनलनं मला विचारलं की ह्या पेडगावचं आणि तुमचं नातं काय, तर पेडगावचं आणि माझं नातं खूप जवळ जवळच आहे. की मी पाठीमागं पण सांगितलं किंवा आता सांगतो की ह्या पेडगावच्या नगरीमुळं किंवा पेडगावच्या मातीमुळं मी अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झालो, कारण ह्याच मातीतून मला बैल भेटला आणि त्या बैलाने एवढं नाव केलं, त्यामुळं मी लोकांना ओळखायला लागलो, नाही तर मला लोकांनी ओळखलं नसतं. आणि म्हणून ह्या न पेडगाव नगरीशी, पेडगावशी माझं खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. मी सर्वांना सांगतो, जन्माला लेंगऱ्यात आलो आहे आणि माझं प्रेम पेडगाव आणि लेंगऱ्यावरती तेवढंच आहे, त्यात काहीच कमी नाही असं.
शंभर टक्के. आणि ते अ, कायम अ, दिसतच असते, डो डोळ्यामध्ये दिसते तुमच्या.
हो.
एक प्रकारे अ, काल भरपूर प्रेक्षक होते, आपण पाहिलं अ, काल संपूर्ण डोंगर भरलेला, खाली प्रेक्षक होते. दादा, पब्लिक जास्त काय झाल्यावर जरा थोडंसं प्रॉब्लेम होतो का कमिटीला?
नाही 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 कसं आहे की तुमच्या मैदानावर तेवढं प्रेम पाहिजे, तेव्हा लोक येणार. लोकांना बोलवलं तर असं कोणी येणार नाही. अहो तुम्ही काय म्हणला ना की हे करू ते करू तर येणार. लोकांचं प्रेम आहे ना म्हणून येणार. आणि तेवढी गर्दी होत्या ना तर तेवढं उन्नीस बीस होणार होणार, यात काय वेगळे पण असं काय नाही. मग ज्या मैदानात गर्दीच नसते मग तिथे काहीच होणार नाही. तुमचं लोकांचं प्रेम आहे पेडगाव नगरीवर किंवा पेडगावच्या मैदानावर म्हणून लोक येतात ना.
काय नाद आहे हो? हा पूर्ण बेफान होत आहेत लोक दिवसभर, अक्षरशः अ, पाणी थोडंफार काहीतरी खातात. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
इथं आलं ना की ताण भूकच लागत नाही.
हा
<laughs> त्यामुळे लोकांना इथं ताण भूक विसरतात. ही जेव्हा मग आनंद उत्सव दिसतो ना लोकांना, त्यावेळेला लोक सगळं विसरून जाते ती.
बर.
आणि त्यात विठ्ठलाची वारी जशी आली ना, त्यात जसं विलीन होऊन जातं तसे इथं पेडगावमध्ये आला की तो शेतकरी त्यात विलीन होऊन जातो.
अ, काल अ, चर्चा होती सेमी फायनल दोन ओपन मैदानाची, काय सांगाल त्या सेमी विषयी आणि थरार कसा होता तो?
हो, तो सेमी फायनल दोन ज्यावेळी म्हणजे तुम्हाला आता बकासूर बद्दलच विचारत तुम्ही असं सांगा डायरेक्ट.
हा, कारण तुमचा आवडता नंदी
हो, माझा आवडता नंदी आहे. ज्यावेळेस सेमीला गाडी ऐकून घ्या, सेमीच्या चिठ्ठ्या निघल्या गेल्या आणि मी स्टेजवरती होतो आणि त्याची चिठ्ठी ज्यावेळेला कडनं निघली आणि कडनं निघलेली गाडी कालच्या मैदानात एक तरी राहिलेली मला दाखवा. त्यामुळे गाडी उन्नीस बीस झाली, थोडंसं नशिबानं साथ दिली नाही असं मला वाटतं. ठीक आहे, पुढच्या वर्षी.
जरा कुठेतरी चाहते आहेत ते जरा थोडस निकाल.
नाही, चाहत्यांचा प्रश्न नाही, चाहते आहे, चाहते तर राहणारच. ऐकून घ्या, जर हीच गाडी दोन फाट्या सोडून समजा आत आली असती, लास्टची दहाची सोडून जर समजा सात आठ वर आली असती तर अजून खूप वेगळं आपल्याला बघायला भेटलं असतं.
हम्म. बर
ठीक आहे ना, नशिबाचा भाग असतो तो.
बर. अ, एक प्रकारे तुमच्यावर प्रेम करणाऱ्या जे चाहते आहेत तुमचे अ, भरपूर दिवसभरात येत असतील, अ, त्यांना त्यांना काय सांगाल?
माझ्यावरती प्रेम करणारे जेवढे आहेत ना माझे सहकारी मित्र, मी पण त्यांच्यावर तसंच भरभरून प्रेम करतो. माझ्यासाठी ते जीव की प्राण आहेत. मी कधी कोणाला असं ना म्हणजे असं वळून पुढे जात नाही. मग तो ओळखीचा असला किंवा नसला तरी पण मी कधी, आणि माझ्याकडनं असं कधी होऊ नये असं मला वाटतं. जर चुकून कधी झालंच तरी पण मी त्याबद्दल दिलगिरी मानेल असं.
एक प्रकारे अ, अ, तुमचे साथीदार म्हणजे सनी दादा कायम कायम म्हणजे अ, एकसाथ असतात तुमच्यासोबत आणि अ, सर्व नियोजन झालं परत अ, आता तुम्ही व्यवसायामुळे तुम्हाला अ, एवढं काही लक्ष म्हणजे कमी असते लक्ष जास्त, अ, तर त्याबद्दल काय सांगाल, कसं त्यांची साथ असते?
हो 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 हो. हम्म. <clears throat> कसं आहे की त्याच्या आणि माझी पण बघा, एक बैलाने किती माणसं जोडली गेली. मी आता धनाजीच्या ह्याच्यामध्ये पण ते सांगितलं की सुलतान घेतला आणि सुलतान घेतल्यानंतर सनी देशमुखची माझी ओळख किंवा माझ्या त्या टीमची सर्व ओळख झाली की, आणि तिथून पुढं जे विश्वासार्हता तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या सहकारी जो आहेत किंवा तुम्ही सहकार्याशी शंभर टक्के विश्वासार्हतेने राहायला लागतं. आणि ही जी माझी टीम आहे किंवा माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी आहेत ते माझ्याशी एवढे प्रामाणिक असतात, त्यामुळे म्हणजे त्यांच्याबद्दल मला खूप काय असं म्हणजे आतून बोलायला तेवढं भरभरून येत असं, एवढी भारी टीम आहे माझी किंवा माझे सहकारी आहेत म्हणण्यापेक्षा मी त्यांच्यासाठी काय पण करू शकतो एका शब्दात सांगायचं तर.
अ, आता शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, पारदर्शक मैदान पार पडलं, जी अ, अ, म्हणजे आधीच्या दिवशी जे लॉट्स काढायचे किंवा जे प- पैरे सर्वांनाच कळले, तर ती सिस्टीम योग्य आहे का, काय वाटतं?
हम्म. हा. हम्म. हा. हम्म. अगदी अगदी योग्य, अगदी योग्य. कारण आधी जर लॉट नसते काढले तर तुम्हाला शक्य झालं नसतं या मैदानात एवढं एवढं गाळ मरण पाच वाजता मैदान पूर्ण असून येणं किंवा काय.
बर
अतिशय जे सिस्टम चालले ना, ऐका, हे जे या बैलगाडी क्षेत्रातले जे लोक आहेत अतिशय अनुभवी लोक आहेत पेडगावच्या मैदानातले, आणि ते जे करतात ते सगळे विचार करून नियोजन करूनच करतात. त्यामुळं याच्यात वेगळे पण काय नको आहे, जे चांगलं आहे.
बर. आता केव्हा दिसेल मैदानात पुढे?
अं, मी <laughs> मी नक्कीच दिसेल.
हा.
मी तोपर्यंत आता जाईल दुबईला.
हा.
दुबईवरून आलो ना की परत कोणतं मोठं मैदान असेल ना नक्कीच असेल.
अ,
अं, बैलपोळ्याचं मैदान आहे, त्या मैदानात रिटर्न यायची माझी इच्छा आहे दुबईवरून आणि त्या मैदानात दिसेल असं मी सांगतो.
दादा, ही नाळ जोडली गेली ब- बैलगाडी क्षेत्राशी. जेव्हा बाहेरच्या देशात जातं तेव्हा आठवण येते का, म्हणजे इथले अ, सुलतानची झाली किंवा अजून दावणीला बरीचशी बैल आहेत त्यांची आठवण येते का?
अगदीच आठवण तर आठवण काय, तेव्हा मी रोजच द- माझ्या फार्मासवर मी कॅमेरे बसवले ते, त्यामुळं आठवणीपेक्षा ना मी रोजच बघत असतो, सकाळ संध्याकाळ दुपार.
हा.
त्यामुळं अं, माझ्या मोबाईलमध्ये कॅमेरा आहे आणि तिथे सी सी टी व्ही बसवले ते, त्यामुळं आठवणीपेक्षा ना ते रोजच बघतोय मी. त्यामुळं असं मी रोज त्या त्याच्याशी जोडले जातोय.
अ, दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि अ, नक्कीच अ, एक अ, चाहत्यांकडून मी आभार मानतो, कारण अ, ल- घरी बसून इथे इथे पण प्रेक्षक आले, जवळपास नाही म्हटलं तर द- पुढे सरकायला जागा नव्हती एवढे प्रेक्षक आलेले, दोन ते अडीच लाख प्रेक्षक होते आणि घरी बसून लाईव्ह ज्यांनी पाहिलं त्यांच्याकडून तुमचे आभार मानतो. धन्यवाद.